या पद्धतीने खव्याचे गुलाबजाम बनवलात तर ते अजिबात फसणार नाहीत, कडक होणार नाहीत ना तेलामध्ये फुटणार. तर असे हे रसरशीत जाळीदार अगदी मऊसूत तोंडात विरघळणारे खव्याचे गुलाबजाम कसे करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnasrecipemarathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हे खव्याचे गुलाबजाम कसे करायचे ते बघूया. तर हे गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो हा खवा घेतलेला आहे. खवा छान ताजा आणि अगदी सॉफ्ट आहे. खवा जर कडक असेल तर छान मळून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता आपल्याला मैदा घालायचा आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम हा मैदा घेतलेला आहे. तर वाटीने म्हणाल तर एक वाटी हा मी मैदा घेतलेला आहे. सगळा मैदा लागणार नाही आहे, गरजेनुसार हा मैदा वापरायचा आहे. तर आता हा घेतलेला मैदा सगळा एकदम न घालता थोडा थोडा मैदा टाकून हा खवा मी मळून घेणार आहे. हा खवा व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे. तर मैदा टाकून मैद्यासोबतच हा खवा मी व्यवस्थित असा मळून घेते, म्हणजे दोन वेळेला हा खवा मळायची आपल्याला अजिबात गरज पडणार नाही. तर आता या खव्यामध्ये अगदी थोडा थोडा मैदा टाकायचा आहे आणि हा खवा जो आहे अगदी व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला इथे मी फक्त पाव वाटी हा मैदा घातलेला आहे आणि हा मैदा या खव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. मैदा खव्यामध्ये अगदी हलकासा मिक्स करून घेतला. खवा अजूनही ओलसर आहे. तर आणखीन एक पाव वाटी हा मैदा या खव्यामध्ये टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. घातलेला मैदा अगदी हलक्या हाताने खव्यामध्ये मिक्स करायचा आहे. दोन वेळेला पाव पाव वाटी इथे मी मैदा वापरला आणि आता हा खवा मी चेक करते. तर खवा आतल्या बाजूने अजूनही थोडासा ओलसर आहे. तर आणखीन एक पाव वाटी इथे मी मैदा घालते आणि हा मैदा व्यवस्थित आता या खव्यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घेते. घातलेला मैदा खव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून छान मळून सॉफ्ट असा गोळा या खव्याचा तयार झालेला आहे. घातलेला मैदा खव्यामध्ये बरोबर पडलेला आहे हे ओळखायचं कसं, तर या खव्याचा एक गोल गोळा करून बघायचा. तो गोळा जर व्यवस्थित एकसारखा येत असेल तर ओळखायचं खव्यामध्ये मैदा जो आहे तो अगदी परफेक्ट पडलेला आहे किंवा अगदी बरोबर झालेला आहे. खव्याचे असे छान गोळे बनत आहेत म्हणजे मैदा अगदी बरोबर पडलेला आहे. खवा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तर हाताच्या या बाजूने आपल्याला हा खवा जो आहे अगदी व्यवस्थित घासून मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकताय या पद्धतीने आपल्याला हा खवा जो आहे व्यवस्थित घासून घ्यायचा आहे, अगदी सॉफ्ट असा करून घ्यायचा आहे. खव्याचे गुलाबजाम बनवताना ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमचे गुलाबजाम अगदी हलके फुलके होतील, मस्त जाळीदार आणि रसरशीत तयार होतील. तुमचे गुलाबजाम अजिबात बिघडणार नाहीत, अगदी पहिल्यांदा केला तरी. दोन ते तीन वेळेला तुम्ही अशा पद्धतीने हा खवा व्यवस्थित मळून घेऊ शकताय. तर आता हा खवा व्यवस्थित मळल्यानंतर तुम्ही बघू शकताय अगदी सॉफ्ट असा हा गोळा तयार झालेला आहे. तर आता हा खवा झाकून थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण पाक बनवणार आहोत.
तर इथे साधारण पाऊण वाटी मैदा मला लागलेला आहे, पाव वाटी मैदा शिल्लक राहिलेला आहे. पाक बनवण्यासाठी इथे मी साडेसातशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गुलाबजाम कमी गोड आवडत असतील किंवा गरजेपुरता पाक बनवायचा असेल तर अर्धा किलो खव्यासाठी अर्धा किलो साखर पुरेशी होते. आणि गुलाबजाम गोडही हवेत आणि पाकसुद्धा भरपूर हवा आहे तर साडेसातशे ग्रॅम साखर तुम्हाला घ्यावी लागणार आहे. किंवा अशा वाटीने सुद्धा ही साखर तुम्ही मोजून घेऊ शकता. या वाटीमध्ये साधारण शंभर ग्रॅम साखर बसते, तर या वाटीने मी साडेसात वाटी साखर ही घेतलेली आहे. तर आता ही मोजून घेतलेली साखर कढईमध्ये काढायची आहे आणि साखर थोडीशी पसरवून घ्यायची आहे. म्हणजे आपण यामध्ये जे पाणी घालणार आहोत त्या पाण्याचा एक अंदाज येण्यासाठी आपल्याला ही साखर अशी पसरवून घ्यायची आहे. तर मोजून घेतलेली साखर या बाउलमध्ये मी काढली होती. साधारण पाऊण बाउल ही साखर या बाउलने भरली होती. तर याच बाउलने एक बाउल भरून मी पाणी घेतलेलं आहे. कोणत्याही एखाद्या भांड्याने साखर मोजून घ्या आणि त्याच भांड्याने पाणी मोजून घेऊ शकताय. किंवा साखर आपण जी पसरवून घेतली त्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर पाण्याची लेवल बघायची आहे. साखरेच्या वरती साधारण अर्धा ते पाऊण इंच पाणी राहिलं पाहिजे, इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. या पाण्याच्या प्रमाणामध्ये गुलाबजाम व्यवस्थित पाकामध्ये मुरल्यानंतर सुद्धा पाक थोडासा शिल्लक राहतो. पण तुम्हाला जर कमी पाक करायचा असेल तर पाणी कमी घाला आणि जास्त पाक बनवायचा असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता. तर आता ही कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे आणि साखर विरघळेपर्यंत ही साखर आपण छान एकसारखी मिक्स करून घेणार आहोत. अशीच सोडली तर साखर खाली लागू शकते. साखर विरघळल्यानंतर पाक मिक्स करत राहायची अजिबात गरज नाही. तर आता मोठ्या गॅसवरती या पाकाला छान खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मोठ्या गॅसवरती दोनच मिनिटांमध्ये पाकाला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि पाक असा मस्त खळखळून उकळला पाहिजे. तर अशी उकळी आल्यानंतर गॅस आता आपल्याला बारीक करायचा आहे. तर इथे मी गॅस कमी केलेला आहे. मध्यमपेक्षा सुद्धा थोडंसं कमी गॅस आपल्याला ठेवायचा आहे आणि हा पाक आपण तीन ते चार मिनिटे कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत. कमी गॅसवरती साधारण तीन ते चार मिनिटे हा पाक मी उकळवून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी काही केशराच्या काड्या घालते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण या केशरामुळे या पाकाला रंग छान येतो आणि मस्त असा फ्लेवर येतो. यासोबतच एक वेलदोडा थोडासा ठेचून यामध्ये मी टाकलेला आहे. तुम्ही वेलदोड्याची पावडरसुद्धा टाकू शकता. हा पाक व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिटे हा पाक शिजवला की अगदी परफेक्ट गुलाबजामसाठी पाक तयार होतो. पण हा जर पाक तुम्हाला चेक करायचा असेल तर तो कसा करायचा, तर आता या पळीला जो काही पाक लागलेला आहे तो आपल्या बोटाला थोडासा असा लावून घ्यायचा आणि बोटामध्ये तुम्ही असा चोळू शकताय किंवा बो-, दोन्ही बोटामध्ये थोडासा दाबून बघितला तर तुमच्या लक्षात येईल पाकाला छान चिकटपणा आलेला आहे. इतकाच पाक आपल्याला शिजवायचा आहे. चिकटपणा आला की ओळखायचं हा गुलाबजामसाठी पाक आपला तयार आहे. याची तार वगैरे काढायची अजिबात गरज नाही. तर हा पाक तयार आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता याच्यावरती झाकण लावून हा पाक आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे हा पाक छान गरम राहतो. आणि आता आपण गुलाबजाम बनवून घेऊयात. तर हा खवा आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवला होता.
तर हा खवा काढायचा आहे आणि पुन्हा एकदा अगदी मिनिटभर हा खवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. मळून घेतल्यानंतर याचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. गोळे तुम्ही लहान, मोठे, लांबट, गोल आकारामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता.
तर हे गुलाबजामचे गोळे अशा पद्धतीने छान गोल गरगरीत बनवायचे आहेत. याला चिरा किंवा भेगा जर राहिल्या तर हे गुलाबजाम तेलामध्ये फुटू शकतात. तर याच पद्धतीने मी राहिलेले सगळे हे गुलाबजामचे गोळे बनवून घेते.
हे गोळे अशा पद्धतीने सुरुवातीला थोडासा दाब देत आणि अगदी शेवटी हलकासा गोलाकार देत असे हे गुलाबजामचे गोळे बनवायचे आहेत, जे अगदी परफेक्ट बनतात. तर इथे बनवलेला हा गोळा तुम्ही बघू शकता छान एकसारखा आलेला आहे. यामध्ये अजिबात चीर नाही आहे, मस्त एकसारखा हा गुलाबजाम तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने हे सगळे गुलाबजामचे गोळे मी बनवून घेते. हे सगळे गुलाबजामचे गोळे मी बनवून घेतलेले आहेत आणि आता हे आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपामध्ये हे गुलाबजाम तळून घेतला तरी चालू शकतं. तर तेल खूप जास्त कडक गरम करायचं नाही आहे, अगदी हलकंसं गरम असावं तेल आणि त्यानंतर या तेलामध्ये बसतील एवढे गुलाबजामचे गोळे आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर इथे गुलाबजाम तेलामध्ये सोडल्यानंतर जे हलकेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत, इतकं गरम तेल असावं, यापेक्षा जास्त कडक तेल असू नये.
तेल जर जास्त गरम असेल तर गुलाबजाम तेलामध्ये सोडल्यानंतर बाहेरची बाजू पटकन तळली जाते आणि आतल्या बाजूने ते कच्चे राहू शकतात. त्यामुळे मध्यम असं हे तेल गरम असायला हवं. गुलाबजाम तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच झारा न लावता गुलाबजामची बाहेरची बाजू थोडीशी तळली गेली की मग अशा पद्धतीने आपण झारा एकसारखा फिरवत गुलाबजाम सगळ्या बाजूने एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर गॅस इथे मध्यमच ठेवलेला आहे.
तर इथे या अशा मस्त छान रंगावरती हे गुलाबजाम मी तळून घेतलेले आहेत. तर हे गुलाबजाम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडेसे हलक्या किंवा डार्क रंगावरती तळून घेऊ शकताय. याच पद्धतीने राहिलेले सगळे गुलाबजाम मी तळून घेते. काही हलक्या आणि काही डार्क रंगावरती हे सगळे गुलाबजाम मी तळून घेतलेले आहेत. तर आता हे पाकामध्ये घालण्यापूर्वी आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर पाक तुम्ही बोटाने अशा पद्धतीने चेक करू शकता. बोटाला अगदी हलकासा चटका बसला पाहिजे, इतका गरम पाक असायला पाहिजे. कोमटपेक्षा थोडासा जास्त गरम आणि अगदी कडकपेक्षा थोडासा कमी गरम असा पाक असायला पाहिजे. तर आता हे तळून घेतलेले सगळे गुलाबजाम मी या पाकामध्ये सोडून घेते.
गुलाबजाम पाकामध्ये मुरवण्यासाठी असं पसरट भांडं आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे गुलाबजाम पाकामध्ये छान एकसारखे मुरले जातील.
पाकामध्ये गुलाबजाम घातल्यानंतर सगळे गुलाबजाम व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता हे गुलाबजाम आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. कमीत कमी पाच ते सहा तासांसाठी हे गुलाबजाम आपण पाकामध्ये ठेवायचे आहेत. किंवा हे गुलाबजाम जर तुम्हाला रात्री खायचे असतील तर सकाळीच पाकामध्ये सोडा आणि सकाळी खायचे असतील तर रात्रीच पाकामध्ये सोडा. तर हे गुलाबजाम मी रात्रीच पाकामध्ये ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी काढलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता गुलाबजाम अगदी मस्त पाकामध्ये मुरलेले आहेत आणि अगदी रसरशीत दिसत आहेत, त्याचबरोबर अगदी टम्म असे हे फुललेले आहेत.
त्याचबरोबर या गुलाबजामचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर असा या गुलाबजामला रंग आलेला आहे. तर इथे एक गुलाबजाम तुम्हाला मी कट करून दाखवते. अगदी जाळीदार मस्त रसरशीत असे हे गुलाबजाम आपले बनून तयार झालेले आहे. हा गुलाबजाम जवळून बघितला तर तुमच्या लक्षात येईल गुलाबजाममध्ये पाक आतपर्यंत छान मुरलेला आहे. अगदी रसरशीत जाळीदार गुलाबजाम झालेले आहेत आणि अगदी सॉफ्ट तोंडात विरघळणारे असे हे खव्याचे गुलाबजाम बनून तयार झालेले आहेत. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही खव्याचे गुलाबजाम बनवलात तरी तुमचे गुलाबजाम अजिबात फसणार नाहीत किंवा बिघडणार नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे असे खव्याचे गुलाबजाम जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.